नमस्कार मित्रांनो, आपण सगळेजण 2025च्या संयुक्त पूर्व आणि मुख्य परीक्षेच्या तयारीच्या दृष्टिकोनातून काही विचार करत असावेत. स्पेशली जे आता गेल्या 5-6 महिन्यापासून विद्यार्थी तयारी करतायत त्यांच्या डोक्यामध्ये मनामध्ये अशी गोष्टी विचार चालू आहेत की आता 25ची मी तयारी नेमकी कशी करू. खरं तर आत्ताच नुकताच कंबाईन ग्रुप बी ची परीक्षा झाली आहे. आता याच्यात मी काय केलं हे मला माहिती आहे, माझ्यासोबत अनेक विद्यार्थ्यांचं काय झालं हे मला माहिती आहे, असं अनेक विद्यार्थ्याला वाटतंय आणि आपल्या तयारीचा खरा अंदाजही समजलेला आहे. खरं तर आता पुढे काही तयारी करण्याची हिंमत नाही अशी परिस्थिती आपल्या समोर आलेली दिसते. पण ह्या सगळ्याच्या मागे काहीतरी कारणं आहेत. पेपर चांगला न जाणे, काहीतरी आपण कमी पडणे, आपण करू शकला असतो परंतु केलो नाही, आपल्याला करता येतंय पण आपण केलं नाही, मला करायचंय पण मी करू शकत नाहीये, मी करण्याची इच्छा आणि मेहनत किती करायला तयार आहे, बस कोणी करून घेतलं तर बरं होईल असं वाटतंय. असं अनेक विद्यार्थ्यांना मी नेहमी याबद्दल अनुभव घेताना बघितलेला आहे. त्यामुळे आपल्या तयारीचा कोणताही चान्स वाया जाऊ नये आणि आपण ही सगळी तयारी करताना आपला मेन गोल कुठेतरी डायव्हर्ट होऊ नये, आपण कुठेतरी डिस्ट्रॅक्टेबल होऊ नये, आपल्या हातातल्या अपॉर्च्युनिटी जाऊ नये, आपल्या जे गोलसाठी आपण काढलेला वेळ आहे ते कुठे ना कुठे मध्ये हरवताना दिसतो. आणि आतापर्यंत तयारी केलेल्या विद्यार्थ्यांसाठी, परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा आता जे सुरुवात करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक खास मेंटरशिप प्रोग्राम मी आपल्या सर्वांना घेऊन येतोय. या कोर्सच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय, प्रथम ते जाणून घ्या आणि मग आपण या तयारीच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने गोष्टी पुढे बोलायला सुरुवात करू. पहिलं एक्सपेक्टेड आहे की याची टेंटेटिव्ह एक्झाम जी या कंबाईन पूर्वची परीक्षा होण्याची जी आयोगाने टेंटेटिव्ह तारीख दिली आहे ती नोव्हेंबर दिलेली आहे. नोव्हेंबरमध्ये पूर्व परीक्षा होईल. तर अवरेज आपल्याला माहिती आहे 3 ते 4 महिने अगोदर ऍड येते. मागे आता ऍडचा विचार न करता मागे परीक्षा 1.5 वर्षानंतर झाली तर हे इथे एक्सपेक्टेड नाही, कारण ते निवडणुकीचा काळ, मधल्या परीक्षा, त्याचं शेड्यूल, राज्यसेवेची परीक्षा पुन्हा पुन्हा पुढे जाणं, यामुळे ते सगळं शेड्यूल बिघडलेलं होतं. पण आता ते पुढे एक्सपेक्टेड नाही, जे होईल ते याप्रमाणे अपेक्षित आहे. नोव्हेंबरमध्ये पूर्व परीक्षा, तर त्याच्या 3 महिने अगोदर साधारण आपल्याला ऍड येताना दिसते. म्हणजे आपल्याला एक्सपेक्टेड आहे की जुलैमध्ये, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, तर जुलै एंडिंगला किंवा ऑगस्टमध्ये ऍड येईल.
जुलै ऑगस्ट मध्ये ऍड येऊ शकेल. मग आता तर ग्रुप बी ची परीक्षा झाली, आता मी काय तयारी करू, कशा तयारी करू, कशाचा विचार करू, यामध्येच आपला महिना जातो निघून फेब्रुवारीचा. आन्सर की आणि पुढच्या तयारीमध्ये जातो वेळ अजून एखादा महिन्याचा. मग आपण गोलमाल सगळ्यामध्ये गोंधळून जातो, काय समजत नाही पुढे काय करू. पण जो प्रोफेशनल आहे तो याप्रमाणे आपलं आपलं टार्गेट पूर्ण करणार आहे. जुलै ऑगस्ट मध्ये ऍड येईल, नोव्हेंबर मध्ये परीक्षा होईल आणि मग त्याच्या पुढे पूर्व मुख्य परीक्षा असेल. नोव्हेंबर मध्ये पूर्ण झाली तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मिनिमम मार्च किंवा एप्रिल मध्ये परीक्षा राहील. 4 महिन्याचा साधारण वेळ मिळतो, कधी कधी 3 महिने पण मिळतात आहे, पण अवरेज आपण गृहीत धरून सुरू 4 महिने आपल्याला मिळणार आहे. म्हणजे आत्तापासून तयारी केल्यास 12-14 महिने तयारी करावी लागणार आहे आणि तेही पुन्हा 2026 अटेम्प्ट माझी द्यायची इच्छा नाही, मी देणार नाही. मला कोणत्याही परिस्थितीमध्ये 2025 अटेम्प्ट लास्ट बनवायचा आहे असं डोक्यात चालू असेल तर याप्रमाणे अभ्यास करावा लागेल आणि याप्रमाणे अभ्यास करण्यासाठी सुरुवात करावी लागेल आत्ता फेब्रुवारी महिन्यापासून. फेब्रुवारी महिन्यापासून मी काय करणार आहे, मुख्य परीक्षेचीच तयारी करावी लागेल, कारण 2025 चा अटेम्प्ट जी पूर्वची तयारी आहे ते जुलै ऑगस्ट पासून नोव्हेंबर पर्यंत या कालावधीमध्ये आपण पूर्वचा अभ्यास करत असतो आणि या दरम्यान आपल्या तयारीच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनं इथं काही महत्वाचे घटक खास करून आपल्याला आले पाहिजे. हे इथं विसरलो तर मग आपली वाट लागू शकते बरीच मोठ्या प्रमाणात. काय करायचंय, मुख्य परीक्षेमध्ये आपले 2 पेपर आहेत मुख्य परीक्षेचे, त्या दोन्ही पेपरवर खास लक्ष द्यावं लागेल, GS1 आणि GS2. आता याच्यामध्ये तुम्हाला GS चा जो पेपर आहे त्याच्यावर खास लक्ष द्यावं लागेल, कारण GS चा जो पेपर आहे इंग्लिश, मराठी आणि ऑल GS, तर यामध्ये आपण आपल्याकडे वेळ आहे 3 आणि 3 6 महिने. 6 महिन्यामध्ये आपण या दोन्ही पेपरच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनं तयारी करणार आहोत, GS1 आणि GS2. लक्षात घ्या. मग GS1 जो आहे तो मुख्य परीक्षेला 100 क्वेश्चन आहेत, 200 मार्क आहेत. 100 क्वेश्चन आहेत, 200 मार्क आहेत. मग तयारी करताना आत्ता GS 1 2 दोन्ही झाला पाहिजे आणि 6 महिने मोर दॅन सफिशियंट असतो, पण वापरावा लागेल तेवढा वेळ आणि एवढा वेळ द्यावाच लागतो, कारण यामध्ये GS मध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येतंय की एका पेपरला म्हणजे GS ला इंग्लिश मराठीचा पेपर आहे आणि एका पेपरला 7 GS चे पेपर आहेत. मग आता 7 पेपर कव्हर करायचे 3 महिन्यात, तर आपण बघतोय 3 महिन्यात प्रीचा अभ्यास लवकर होत नाही, इथं मुख्यचा अभ्यास करायचा आपण विचार करतो. मग पूर्व नंतर मुख्यचा कधी करणार आहोत, होतच नाही तयारी आहे. हे आतापर्यंतचा जुन्या विद्यार्थ्यांचा अनुभव आहे. म्हणून तुम्हाला रिक्वेस्ट आहे की आता पुढच्या 6 महिन्यामध्ये आपला GS 1 and 2 complete करायचंय आणि हे अशा पद्धतीने कंप्लीट करायचंय की पूर्व परीक्षेची ही जी इथं तयारी आहे, इथं आपण तयारी कोणती करणार, पूर्व परीक्षेची. तर पूर्व परीक्षेची तयारी करायची गरजच पडली नाही पाहिजे, एवढा आणि असा अभ्यास झाला पाहिजे. मग पूर्व परीक्षेसाठी आपल्याला आहेत 100 क्वेश्चन, मार्क आहे 100च. मग आता इमॅजिन करून चला, आपण पूर्वला किती वेळ देतो आणि त्याच्या तुलनेनं मुख्यला किती कमी वेळ असतो, ह्याचा विचार केला तर आतापासून मुख्य करणं गरजेचं आहे. मग मुख्यच्या अभ्यासामध्ये GS जो बेस्ट बनवायचा की इथं पूर्वच्या अभ्यासाला वेळ द्यायची गरज पडली नाही पाहिजे. याप्रमाणे मुख्य आणि पूर्व ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन याप्रमाणे आपल्या तयारीचा मेजर पार्ट असला पाहिजे. आणि हे जेव्हा आपण पुढे हे 90-100 दिवस मिळतील, नोव्हेंबरमध्ये समजा फर्स्ट वीकला जरी परीक्षा असली तर आपल्याला या 100 गुणांच्या 100 प्रश्नांसाठी आपल्याला 100 प्रश्नपत्रिका पेपर सोडवता येतील, एवढी कॉन्फिडन्स, एवढी तयारी पाहिजे. आणि 100 पेपर पूर्वचे, आता आपण बघितलंय आपण 60 पेपर सॉल्व्ह केलेत पूर्व परीक्षेसाठी, डेली एक एक पेपर, याप्रमाणे 100 पेपर सॉल्व्ह करायची तयारी करता येते जर आपण मुख्यची तयारी केली तर आहे. आणि ही मुख्यची तयारी कशी करायची आहे, पूर्वची तयारी कशी करायची आहे, यासाठी मी आपल्या सर्वांसोबत दररोज मेंटॉरशिप प्रोग्राम लेक्चर्स या माध्यमातून हा उपक्रम मी घेऊन येतोय. पुढचे 9 महिने, February, March, April, May, June, July, August, September, October, November, almost 9-10 महिने. हे 9-10 महिने तुम्हाला डेली या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून गायडन्स असणार आहे. डेली किमान 5-10 मिनिटाचा व्हिडिओ आपल्या कोर्सवरती अवेलेबल असणार आहे. आपण सर्वांनी या माध्यमातून हे कोर्स जॉईन करायला हरकत नाही. pera institute हे प्ले स्टोअरवरती ॲप डाउनलोड करा आणि दर शनिवारी ऑफलाईनला सुद्धा हा प्रोग्राम होणार आहे, पण आठवड्यातून एकच दिवस दर शनिवारी ऑफलाईन. नेमके काय प्रॉब्लेम आहेत, मी जे सांगितलं टार्गेट त्याप्रमाणे आपलं टार्गेट पूर्ण होतंय की नाही, काय नेमकं करायला पाहिजे, काय नेमकं चुकतंय, आपण पुढे कसं जायला पाहिजे, नेमकं काय चुका होत आहेत, याबद्दल आठवड्यातून एक दिवस ऑफलाईन आणि दररोज ऑनलाईन. जे विद्यार्थी ऑफलाईन येऊ शकत नाहीत त्यांना ते दर शनिवारी ऑफलाईन जे होईल त्याचं लाईव्ह ऑनलाईन लेक्चरही अवेलेबल होईल. याप्रमाणे हा ऑफलाईन प्लस ऑनलाईन दोन्ही माध्यमातूनचा हा मेंटरशिप प्रोग्राम आहे. 10 तारखेपासून 10 फेब्रुवारीपासून हे टार्गेटेड लेक्चर सिरीज आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये सुरू होणार आहे. मागे आपण ऑलमोस्ट वर्षभर हा मेंटरशिप प्रोग्राम चालवलेला होता आणि तेव्हा हा उपक्रम मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी परीक्षा अनेक वेळा पुढे गेली म्हणून हा अगदी मोफत कोर्स चालू केला होता. पण त्यामध्ये या अध्यायांतर्गत फक्त गायडन्स उपक्रम होता, पण यामध्ये गायडन्स सोबत ऑफलाईन पण मी टार्गेट पूर्ण करून स्टडी करून घेणार आहे. वीकली पूर्ण मेन्स कम प्रीचं गायडन्स होणार आहे. मराठी इंग्लिश सहित GS मधल्या सगळ्या विषयाबद्दल तुम्हाला गायडन्स मिळणार आहे. याच्यात विषय शिकवले जाणार नाहीत. तुम्ही कुठलीही बॅच करत असलात, कुठलेही विषय नोट्स वाचत असलात, कुठलंही पुस्तक काय करत असलात तर तुम्हाला पुढच्या 9 महिन्यामध्ये मुख्य आणि पूर्वसाठी 100% तयार करणे, तयारी करून घेणे हा या प्रोग्रामचा मूळ उद्देश आहे. आणि या प्रोग्रामच्या माध्यमातून आपण ऑनलाईन हे डेली लेक्चर ऐकणार आहात. दररोज संध्याकाळी हे लेक्चर अपलोड होईल, लेक्चर ऐकाल, नेक्स्ट डेला आपल्या आपल्या अभ्यासाला लागाल. आणि तरी सुद्धा हे त्याचप्रमाणे टार्गेट पूर्ण होते की नाही हे बघण्यासाठी मी दर शनिवारी बोलणार आहे. आणि आपण इथं हा उपक्रम हा फक्त आणि फक्त 499 रुपयामध्ये मी सुरू करत आहे. मी ऑफलाईनच्या सर्व विद्यार्थ्याला बोललो होतो दर महिन्याला एक अवरेज 100 रुपये याप्रमाणे मी फीस ठेवेल, परंतु या कोर्सला जाणीवपूर्वक मी फक्त आणि फक्त 50 रुपये दर महिन्याला याप्रमाणे ह्याची नॉमिनल फीस ठेवलेली आहे. ती फक्त या कोर्सची व्हॅल्यू राहावी, या कोर्सचं काहीतरी महत्त्व वाटावं यासाठी हा लेक्चर सिरीजचा प्रोग्राम आहे. आणि आपल्या सर्वांना हे लेक्चर ऐकता यावं. मला माहिती आहे मेहनत आपली खूप आहे, जिद्द आपली खूप आहे, वाचन आपलं खूप आहे, परंतु योग्य वेळेवरती अभ्यास न झाल्यामुळे, योग्य टार्गेट पूर्ण न करता आल्यामुळे, वेळेच्या आत त्या गोष्टी न केल्यामुळे, जेव्हा पेपर सॉल्व्ह करायचं होतं तेव्हाच न केल्यामुळे, जेवढं रिव्हिजन जसं व्हायला पाहिजे होतं तेव्हाच ते न झाल्यामुळे, आपण वेळ भरपूर काढलेला असूनही, 100% वेळ उपलब्ध असूनही तो वापरता न आल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे रिझल्ट गेलेले मी बघितले. तर या कोर्समध्ये तुम्हाला दररोज किमान 9 तास अभ्यास करायची तयारी आहे आणि कन्सिस्टंटली 9 महिने हा प्रोग्राम फॉलो करायची इच्छा आहे आणि 2025 मध्येच लास्ट अटेम्प्ट बनवून मनापासून तयारी करायची आहे, त्यांनी त्या कोर्समध्ये सहभागी व्हावं. इथं बस तुम्ही गायडन्स करताय म्हणून मी काहीतरी सहभागी व्हायला येणार आहे, बघू तरी बघू म्हणून या कोर्सला मजा म्हणून जॉईन करू नका. दर शनिवारी मी विचारणार आहे का झालं, कसं झालं, कशा पद्धतीने झालं, झालं की नाही झालं, याबद्दल मी डेली टार्गेट देतोय, वीकली फॉलोअप घेतोय. यासाठी त्याचे 50 रुपये नॉमिनल फीस ठेवलेली आहे. मागे मी तो 1 रुपयात कोर्स सुरू केला होता, पण तेव्हा फक्त ऑनलाईन लेक्चर्स होते, गायडन्स करणे हा उद्देश होता आणि तो कोर्स तेव्हा 1100 विद्यार्थ्यांनी तो कोर्स फॉलो घेतलेला होता. आणि त्याच माध्यमातून अजून इफेक्टिव्ह आणि डीपमध्ये कन्सिस्टंट मेन्स कम प्रीचं प्रोग्राम सुरू करणे हा उद्देश होता. तेव्हाचा प्रोग्राम फक्त पूर्वसाठी होता, पण हा प्रोग्राम मेन्स आणि प्री या दोन्हीसाठी असणार आहे. गायडन्स हेल्प, तुम्हाला त्यासोबत कोचिंग आणि यासोबत तुमची तयारी करून घेणे या उद्देशानं ज्या गोष्टी मला करणं आवश्यक वाटतंय रिझल्टच्या दृष्टिकोनातून ते सगळं पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न या कोर्सच्या माध्यमातून असणार आहे. याची नॉमिनल फीस मी आता बोललो त्याप्रमाणे 499 रुपये एवढी असणार आहे. पेरा इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करा आणि हा कोर्स जॉईन करा आणि पुढचं लेक्चर पाहायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you.